Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
शिक्षक भरती आणि बदली संदर्भात मंत्री दीपक केसरकर यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे, पाहूयात.
कोणाचीही नियुक्ती रद्द केलेली नाही आहे. काही ठिकाणी बदल्या होण्याचं राहिलेलं होतं, कारण आम्ही याच्यापुढे बदल्या करणार नाही आहोत. शिक्षक ज्या ठिकाणी असेल त्याच ठिकाणी त्याला त्याच शाळेला आपली शाळा म्हटली पाहिजे आणि आयुष्यभर तिथं काम केलं पाहिजे. ही भूमिका आम्ही महाराष्ट्रामध्ये राबवतोय, कारण विद्यार्थी हा महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्यावर अधिक कॉन्सन्ट्रेशन शिक्षकांनी केलं पाहिजे. आणि म्हणून जे जुने शिक्षक आहेत त्यांना सगळ्यांना कन्व्हिनियंट पोस्टिंग देऊन नवीन शिक्षकांना आपण त्या ठिकाणी नवीन जागी पोस्टिंग देतोय आणि हे करत असताना त्यांना कुठलीही ट्रान्सफर अलाव होणार नाही, हे आम्ही त्यांच्याकडून प्रतिज्ञापत्र घेतलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.